नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. uddhav thackeray यांचा कोकण दौरा संपन्न. जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून घेतल्या सभा, विरोधकांवर केली सडकून टीका. वडवळ परिसरातील आदिवासी शेतकऱ्यांच्या वहिवाटीचा मार्ग रोखल्यानं उसळली संतापाची लाट. शेतकऱ्यांचे गोदरेज कंपनी समोर धरणे आंदोलन. चाकरमान्यांसाठी खुशखबर, पनवेल ते चिपळूण आणि रत्नागिरी विशेष मेमू सुरू. एकतीस मार्च पर्यंत धावणार विशेष मेमू. आणि रत्नागिरीत भव्य विठ्ठल मूर्तीचा अनावरण समारंभ संपन्न. मंत्री उदय सामंत यांच्या हस्ते करण्यात आले लोकार्पण. पाहुयात सविस्तर वृत्त. शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray दोन दिवस कोकण दौऱ्यावर होते. त्यांच्या सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी येथे जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून सभा देखील झाल्या. यावेळी त्यांनी त्यांच्या भाषणातून विरोधकांवर सडकून टीका केली. कोकणचा दौरा आटोपल्यानंतर ते परतीच्या मुंबई प्रवासासाठी खेड रेल्वे स्टेशन येथे आले. यावेळी खेड, दापोली, मंडणगडचे शिवसैनिक मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी uddhav thackeray आणि रश्मी ठाकरे यांनी दापोली विधानसभेचे माजी आमदार संजय कदम यांच्यासह स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी खेड रेल्वे स्टेशनवर जाता जाता संवाद साधला. uddhav thackeray आणि रश्मी ठाकरे यांनी वंदे भारत ट्रेनमधून खेड ते मुंबई असा प्रवास केला. खुद्द शिवसेना पक्षप्रमुख यांनी ट्रेननं प्रवास करत असल्यानं प्रवाशांनी देखील त्यांच्या भेटी घेतल्या. अनेकांनी uddhav thackeray आणि रश्मी ठाकरेंसोबत सेल्फी देखील काढून घेतली. यावेळी त्यांच्यासोबत मिलिंद नार्वेकर, खासदार विनायक राऊत, आमदार भास्कर जाधव, आमदार वैभव नाईक आणि शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. उद्धव ठाकरेंनी खेडमध्ये पहिल्यांदाच वंदे भारत रेल्वेनं खेड ते मुंबई दादर असा प्रवास केला. त्यांच्या रेल्वे प्रवासाची चर्चा सध्या सर्वत्र सुरू होती.
या ना मागे ना.
ट्रेन बिन नाही, ट्रेन बरोबर.
हो, साईडला.
नाही साहेब, साहेब.
काय नंबर सांगितला तुम्ही?
रायगड जिल्ह्यात मोठमोठे प्रकल्प, उद्योग, औद्योगिक कारखान्यांचा पसारा वाढलाय. अशातच स्थानिक शेतकरी, भूमिपुत्र, आदिवासी यांच्या जमिनींवर कारखानदारीचा डोलारा उभा राहिला असून प्रस्थापित कारखानदारांकडून शोषणाच्या घटना देखील वाढल्या आहेत. रायगडच्या खालापूर तालुक्यातील वडवळ परिसरातील आदिवासी शेतकऱ्यांचा शेतीकडे जाण्याचा पूर्वापार मार्ग हा बंद झाल्यानं पीडित शेतकऱ्यांमध्ये असंतोष खदखदतोय. या शेतकऱ्यांसाठी पर्यायी दिलेल्या मार्गाचे अंतर नऊ किलोमीटर असल्यानं हा मार्ग शेती करण्यास सोयीस्कर नाही. परिणामी शेतकऱ्यांनी आपली उपजीविका असणारी शेती हा व्यवसाय सोडून मोलमजुरी सुरू केली आहे. पूर्वापार वहिवाटीचा मार्ग सुरू करावा या मागणीसह भीम आर्मी संघटनेनं आंदोलनात्मक एल्गार पुकारलाय. भीम आर्मीच्या साथीनं पीडित शेतकऱ्यांनी गोदरेज कंपनी प्रवेशद्वारासमोरच धरणे आंदोलन सुरू केलं. गोदरेज कंपनी व्यवस्थापनानं पीडित शेतकरी आणि शिष्टमंडळ यांच्याशी प्राथमिक चर्चा बैठक केली असून आपण लिखित स्वरूपात आपले म्हणणे द्या, चार दिवसात यावर निर्णय देऊ असे गोदरेज व्यवस्थापनाकडून आश्वासित करण्यात आले. मात्र जोपर्यंत मागणी मान्य होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील असा इशारा भीम आर्मी आणि पीडित आंदोलक शेतकऱ्यांनी दिला आहे.
काय पहिले रस्ता शेतीचा कुठून होता तुमचा?
इथून होता पहिला होता खाली, पण आज इकडे गेला आहे.
शेत हां, इथून रस्ता दिलेला का?
हा,
आता जाऊ देत नाही कंपनी,
अजिबात जाऊन दे नाही.
जाऊ देत नाही आता. काय करतात नेमके, काय बोलतात तुम्हाला?
काय काय बोलते, रस्ता नाही भेटत.
नाही देत.
आम्ही इथं गोदरेज कंपनीच्या गेटवर आहोत. कंपनीच्या पलीकडे आमची जमीन आहे. वर्षानुवर्षीचा आमचा पीडित जो रस्ता होता तो कंपनीने अडवलेला आहे आणि आज आम्ही रस्त्याच्या मागणीसाठी इथं रस्त्यावर उतरलेलो आहोत. जोपर्यंत आमचा पीडित रस्ता आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथनं हलणार नाही. एक तर आम्हाला आमचा पर्याय रस्ता तरी द्या, म्हणजे आमचा जो मूळ रस्ता आहे तो आम्हाला द्या, नाहीतर आमच्या जमिनीची जी लुकसानकी होते ती आम्हाला भरून द्या, नाही तोपर्यंत आम्ही इथनं हलणार नाही.
आमच्या आदिवासींच्या समस्या ज्या आहेत त्यासाठी आज आम्ही लढत आहोत. तर माझं एक स्पष्ट म्हण म्हणणं आणि मतही आहे, जसं शेतकरी हा उभ्या जगाचा पोशिंदा आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी शेतकऱ्यांसाठी नापीक झालेल्या शेतीवरती सोन्याचा नांगर फिरवला आणि आज आमच्या बांधवांची शेती अशी कुंपणं घातली गेलेली आहे. तर ती जोपर्यंत कुंपणं आम्हाला शेतीसाठी जाण्यासाठी रस्ता मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन असंच चालू राहील.
आज जवळजवळ दीड वर्षापासून मी पाठपुरावा करतो आहे. गोदरेज कंपनीला पेपर वर्किंग केलं, कलेक्टर साहेबांना केलं, तहसीलदार साहेबांना केलं, मंडळ अधिकाऱ्यांना केलं, पण कोणी आमची दखल काही व्यवस्थित घेतली नाही. शेवटी आम्हाला लास्टचा जो हत्यार असतो आंदोलनाचा तो आज उचलावा लागला आणि आज आमचं आंदोलन इथं चालूच राहणार आहे. माझं ह्याच गोदरेज कंपनीला आव्हान नाही आहे, जिथं या तांबा तांबाटी खा ताला खालापूर तालुक्यात जेवढ्या कंपन्या आहेत त्यांना माझं स्पष्ट मत असं आहे की गोरगरिबावर अन्याय करू नका. तुम्ही इथं बिनदेश धंदा करायला आलेले आहेत, तो धंदाच करा आणि त्याच्या जमिनी घेऊन फसून त्यांना आश्वासन देऊन नोकऱ्याला घेतो, कामाला लावतो, हे अशा आश्वासन देऊन कोणी कोणाला कामाला लावत नाही. जसं बोलता तसं वागा, हीच मा हेच माझं म्हणणं आहे. बाकी याच्या पुढं काय नाही. जर असं तुम्ही जर फसवाफसवी केलं तर भीम आर्मीच्या संघटनेशी गाठ आहे तुमची, एवढं लक्षात ठेवा.
एक वयस्कर व्यक्ती गाडी चालवत असताना गाडीतून अचानक धूर आला. चालक प्रसंगावधान राखत बाहेर आल्यानंतर गाडीनं पेट घेतल्याची घटना वाशीमध्ये घडली आहे. या आगीमुळे वाहतूक मात्र काही काळ विस्कळीत झाली होती. यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी या आगीमुळे गाडीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. गाडीची समोरची बाजू अक्षरशः जळून पूर्णतः खाक झाली आहे. कोकणातील चाकरमान्यांची गैरसोय दूर करण्याच्या दृष्टीने कोकण रेल्वेने पनवेल ते चिपळूण आणि रत्नागिरी दरम्यान अनारक्षित विशेष मेमू गाड्या चालवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार एकतीस मार्चपर्यंत प्रत्येक रविवारी दोन्ही बाजूने दोन मेमू गाड्या धावणार आहेत. त्यामुळे कोकणातील प्रवाशांची मोठी गैरसोय टळणार आहे. पनवेल रत्नागिरी शून्य अकरा सत्तावन्न ही विशेष अनारक्षित गाडी चार फेब्रुवारीपासून एकतीस मार्चपर्यंत प्रत्येक रविवारी रात्री आठ वाजून अठ्ठावीस मिनिटांनी पनवेल स्थानकातून सुटेल, तर ती दुसऱ्या दिवशी पहाटे चार वाजता रत्नागिरी स्थानकावर पोहोचेल. तसेच चिपळूण पनवेल शून्य अकरा अठ्ठावन्न ही विशेष अनारक्षित मेमू गाडी चार फेब्रुवारी ते एकतीस मार्च या दरम्यान प्रत्येक रविवारी दुपारी तीन वाजून पंचवीस मिनिटांनी चिपळूण स्थानकातून सुटेल. ती त्याच दिवशी रात्री आठ वाजून पंधरा मिनिटांनी पनवेल स्थानकात पोहोचेल असे कोकण रेल्वेने स्पष्ट केले आहे. रत्नागिरीत विठू माऊलीच्या मूर्तीचं लोकार्पण करण्यात आलं. यावेळी पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय माऊली माऊली असा जयघोष करण्यात आला. अवघ्या रत्नागिरीत पंढरीच अवतरली होती. रत्नागिरीतील शिर्के उद्यानात नगर परिषदेच्या वतीने उभारण्यात आलेल्या विठ्ठल मूर्तीचे लोकार्पण समस्त वारकरी आणि पालकमंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत करण्यात आले. या लोकार्पण सोहळ्याला संत साहित्य संमेलनाध्यक्ष, वारकरी साहित्य परिषदेचे अध्यक्ष निवृत्ती महाराज, मनोहर महाराज, देविदास महाराज ढवळीकर, जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक शिर्के उद्यानातील श्री विठ्ठल मूर्ती लोकार्पण सोहळ्यासाठी उपस्थित होते. यावेळी उद्योगमंत्री उदय सामंत यांनी उद्यानातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर कोनशिलेचे अनावरण करण्यात आले. संमेलनाध्यक्ष हरिभक्त परायण शिवणीकर महाराज यांच्या हस्ते कळ दाबून श्री विठ्ठल मूर्तीचे अनावरण सर्वांच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी माऊलींच्या नामाचा एकच जयघोष झाला. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्याही जय जयकार करण्यात आला आणि फटाक्यांची नेत्रदीपक आतषबाजी देखील करण्यात आली.
वारकरी साहित्य परिषद आयोजित अखिल भारतीय मराठी संत साहित्य संमेलनासाठी पुढील पाच वर्षे दहा लाख रुपये आणि त्यापुढील दहा वर्षे पंधरा लाख रुपये दिले जातील, तसा ठराव एम I D सीच्या बैठकीत केला जाईल अशी घोषणा करतानाच पुढील वर्षी देखील रत्नागिरी येथेच संत साहित्य संमेलन घ्यावे अशी आग्रही भूमिका पालकमंत्री नामदार उदय सामंत यांनी मांडली. रत्नागिरी येथील स्वयंवर मंगल कार्यालयात बाराव्या अखिल भारतीय मराठी संत साहित्य संमेलनाचे उद्घाटन पालकमंत्री उदय सामंत यांनी केले. यावेळी संमेलनाचे अध्यक्ष हरिभक्त परायण माधव महाराज शिवणीकर, वारकरी साहित्य परिषदेचे अध्यक्ष हरिभक्त परायण विठ्ठल पाटील, बापूसाहेब महाराज देहुरकर, मनोहर महाराज आवटी, राजेश ओसवाल, निलेश महाराज, देविदास महाराज, श्रीमंत शितोळे सरकार आदी उपस्थित होते. रायगड जिल्ह्यातील पनवेल तालुक्यातील खारघर येथे चार ते बारा फेब्रुवारी दरम्यान संत शिरोमणी श्री निवृत्ती महाराज जन्म सप्तशतोत्तरी सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त राष्ट्रीय वारकरी अखंड हरिनाम सप्ताह तसेच श्रीमद भागवत कथा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. यापूर्वी देशभरातून गायत्री परिवाराचे भक्तांनी याच ठिकाणी अश्वमेध यज्ञ राज्यपालांच्या उपस्थितीत संपन्न झाला होता. त्यानंतर आता खारघर उपनगर शैक्षणिक केंद्र म्हणून ओळखले जाते. मात्र येथे सतत होणाऱ्या आध्यात्मिक सोहळ्यांमुळे शहराची ओळख आता आध्यात्मिकतेचे शिकवण देणारे शहर अशी होत आहे. आठवडाभराच्या या सोहळ्यासाठी देशातील तीन पीठांचे आचार्य, शंकराचार्य, संतांचे वंशज, वारकरी संस्थांचे पदाधिकारी, ज्येष्ठ कीर्तनकार, वारकऱ्यांसह राज्यभरातून हजारो भाविक उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमादरम्यान अखंड हरिनाम सप्ताह सुरू असणार आहे. पहाटे चार ते सकाळी दहा या वेळेत काकड आरती, हरिकीर्तन, पाच हजार ज्ञानेश्वरी वाचक, टाळकरी, तीन हजार मृदुंग वादक आणि हजारो श्रोतेवृंद उपस्थित राहणार आहेत.
यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.